तेव्हा खरी सुखशांती प्राप्त होणार, तोपर्यंत नाही. जसं बघा, आपण बंद खोलीमध्ये बसलोय, म्हटलं की मला सूर्यप्रकाश पाहिजे, सूर्यप्रकाश पाहिजे, मिळणार का? घरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला सूर्यप्रकाश मिळेल ना, बरोबर? तसं आपण ईश्वर पित्याजवळ मनबुद्धीनं गेल्याशिवाय आम्हाला सुख शांतीचा प्रकाश मिळणार नाही किंवा सुख शांती मिळणार नाही. जागरण करतात परमात्मा पिता, ज्ञान देऊन आत्मारूपी ज्योत जागृत करतात, म्हणून एक रात्र जागरण केलं जातं. काही ठिकाणी सप्ताह वगैरे केला जातो, कारण ईश्वर पिता येऊन आम्हाला सात पाठ शिकवतात. कोण आहे आपण, कुठून आलो, कुठे जाणार, ईश्वराचा सत्य परिचय, ह्या सृष्टीचक्राचं नॉलेज, धर्म केव्हा कसे निर्माण झाले, कसे कसे आपण जन्म घेतले, त्याचा सप्ताह केला जातो. पण हे सुद्धा कोणाला माहिती नाही. किंवा पूजा करत असताना काय करतात, त्रिपुंड भस्म ओढतात, शिवावरती बेलपात्र धोत्र्याचं फूल वाहतात. का त्रिपुंड भस्म का? कारण ब्रह्मा विष्णू शंकराचं प्रतीक आहे. त्या तिघांचा रचणारा तो त्रिमूर्ती शिव परमात्मा आहे. किंवा बेलपात्र वाहिलं जातं, तेही तीन पानाचं, दोन चार चालत नाही. ईश्वर पिता आपल्याला तिन्ही लोकांचं ज्ञान देतात, तिन्ही काळांचं ज्ञान देतात. आणि मध्ये बिंदी असते ती शिव परमात्मा पित्याचं प्रतीक आहे.
की व्यर्थ चिंतन करू नका. व्यर्थ चिंतन करून आपण जर आत्ता पाहिलं तर अनेक लोक, अनेक महिला व्यर्थ चिंतन करत असतात, म्हणजे व्यर्थ विचार करत असतात. त्याचप्रमाणे परचिंतन, परचिंतन म्हणजे दुसऱ्यांचं चिंतन, म्हणजे हे असे ते तसे, किंवा हे असं म्हणलं ते तसं म्हणलं, अशा विचार आपल्या डोक्यात असतात. म्हणून मुरलीमध्ये बाबा काय सांगतात की परचिंतन करू नका, व्यर्थ चिंतन करू नका. यामुळे काय हो काय होणार आहे की आपल्या आरोग्य, आपलं स्वास्थ्य चांगलं राहणार आहे, आपलं पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार आपले होणार आहे. त्याचप्रमाणे सायलेन्स, सायलेन्समध्ये खूप शक्ती आहे. सायलेन्स म्हणजे शांत, शांतीमध्ये खूप शक्ती आहे. जर एखादा आपल्याला आरे म्हणलं तर आपण लगेच कार्य कार्य म्हणायचं नाही, तर आपण सायलेन्स पाळला तर याचा खूप चांगला परिणाम होतो वातावरणावर.
त्याचप्रमाणे एकांत, एकांत सुद्धा हा एकांत हा सुद्धा एका एकात्मी रहो असं असे बाबा म्हणतात की तुम्ही एकांतामध्ये राहा. एकांतामध्ये राहिल्यामुळं आप आपल्याला एक प्रकारची एनर्जी मिळत असते. म्हणून की तुम्ही हे मुरली रोज वाचली पाहिजे. मी रोज मुरली वाचते आणि मुरली वाचली तर मला पूर्ण दिवस माझा छान जातो आणि मला काहीतरी ज्ञान मिळाल्याचा आनंद होतो. त्याचप्रमाणे मी मेडिटेशन पण करते. मेडिटेशनमधून पण पूर्ण माझं डिसिजन क्षमता चांगली झालेली आहे आणि मेडिटेशनमुळं माझी चिडचिड कमी झालेली आहे. मी खूप छानपैकी मला दिवस जातो त्यामुळे. आणि संकल्प से सृष्टी बनती है अशी वै वैशालीने मी म्हणायची. तिने संकल्प संकल्प केला होता की मी बाबाचं सेंटर उभारणारच. मी मनात म्हणायची की हिला ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करते आणि इतका छोट्या पगारामध्ये ही कसं करणार, पण तिने ती संकल्प केला. संकल्प से सृष्टी बनती है असं म्हणतो ना आपण. आपण जे काय मनात आणतो, संकल्प करतो, आपले संकल्प चांगले पाहिजे, विचार चांगले पाहिजे, तर ते घडत जातात. म्हणजे संकल्प से सृष्टी बनते हे असे असं परमात्मा आप आपल्याला शिकवण देतात. आपण जे काही चांगले विचाराचा संकल्प करतो किंवा जे संकल्प असतात ते ते आपले पूर्ण होतात. तसं हे वैशालीने एवढ्या अडचणीमधून हे सेंटर उभं केलेलं आहे. ह्या सेंटरचा सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे, मुरली ऐकली पाहिजे, त्याचप्रमाणे मेडिटेशन केलं पाहिजे. त्यानंतर मी मधुबनला पण एकदा जाऊन मधुबनला पण जाऊन आले. तिथं पण पाहिलं की लाखोच्या संख्येने भगिनी भाई तिथे असतात आणि एक वेगळ्या जगात स्वर्गात असल्यासारखंच आपल्याला तिथं एक भास होत असतो. आणि मलाही खूप छान प्रकारचे अनुभव आलेले आहेत. ह्याच्यामध्ये माझं मन शांत राहिलं. आणि जो विकार असतात आपले काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर याच्यावर आपलं नियंत्रण राहतं. त्यामुळे आपण मेडिटेशन केलं पाहिजे, मुरली ऐकली पाहिजे. आणि मला खूप आनंद झाला. मी म्हटलं की वैशालीने मला बोलवलंय, सेंटर बांधलं तर समजा मी लांब बदली करून गेले महाराष्ट्राच्या कुठल्या कोपऱ्यात तर मी येऊ शकणार आहे का? पण बघा ना, सुदैव कसं की मी इथं जवळच आले आणि मी हे इथं उद्घाटनाला येऊ शकले, ही फार मोठी गोष्ट वाटते मला. आणि वैशालीने म्हणलं की मी नक्की येणार. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, आज सुट्टी असल्यामुळे मी खूप चांगल्या पद्धतीने इथं वेळ देऊ शकले. आणि वैशालीचं मी खूप कौतुक करते खरं तर, खूप छान आहे. आणि सगळ्यांनी सेंटरचा लाभ घ्यावा घ्यावा असं मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद. ओम शांती.